श्रीमान योगी भाग अठ्ठेचाळीसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजांना जाग आली. महालात मंद प्रकाश होता. महालाच्या कोपऱ्यात समईच्या दोन ज्योती थरथरत होत्या. पहाटेचा गारवा महालात उतरत होता. राजांनी पांघरून दूर केलं. पलंगावर बसून त्यांनी नित्य स्मरण केलं. हात जोडलं आणि पलंगाखाली उतरलं. सज्जापाशी जाऊन त्यांनी दृष्टी टाकली. गडावर काळोख होता. पूर्वेला उजाडल्याची जाग अद्याप नव्हती. राजांनी आवाज देताच हुजरत धावलं. मुख मार्जन स्नान आटपून राजमहालात आलं. नित्य पूजेच्या स्फटिक शिवलिंगाची त्यांनी पूजा केली. राजा सदरात आलं. आपल्या बरोबरचे दहा रक्षक निवडून बाकीच्यांना त्यांनी वेगवेगळ्या कामगिऱ्या सांगितल्या. गाफील न राहण्याबद्दल आज्ञा दिली आणि सारे भरल्या मनानं राजांचं रूप निहाळून मुजरा करून पहाटेच्या अंधारा अंधारात मात्र गड उतरलं. हळूहळू सारे जावळी खोरं जाग होऊ लागलं. पक्ष्यांची किलबिल वाढली. पूर्वेला पांढरी कड धरली आणि दिवस उगवायचा समय जवळ येत होता. राजा खाशा माणसांच्या बरोबर केदारेश्वराकडे जात होता. राजांनी केदारेश्वराची पूजा केली. तीर्थप्रसाद घेऊन राजा सदरेजवळच्या बुरुजावरती उभं राहिलं. राजांच्या मस्तकी शिवगंध दिसत होता. कपाळावरून मागे परतवलेले केस मानेवरती रुळत होतं. कानात चौकडा शोभत होता. राजा मुलूक निहाळत होतं आणि खानाच्या तळावरून हत्तीचं ओरडणं मात्र ऐकू येत होतं. कोयनेचं पात्र धवल धुक्यानं आच्छादिलं होतं. डोंगर कापरे विरळ धुक्याचं पट्ट कमरबंदासारखं शोभून दिसत होतं. उगवत्या सूर्यकिरणात महाबळेश्वरचा माथा रूप घेत होता. राजांनी महाबळेश्वराला वंदन केलं आणि उगवत्या सूर्यनारायणाचं नारायणाचं दर्शन घेतलं आणि माघारी वळलं. गडाच्या सर्व चौक्या पहाऱ्यांनी त्यांनी जातीनं पाहणी केली. आज्ञेप्रमाणे प्रत्येक तोफेंचं दारू समान दारूखान्यातून आणून तोफांजवळ ठेविले जात होते. तोफा ठासून तयार होत्या. गडाचा बंदोबस्त पाहून राजा वाड्यात आलं. सदरेवर राजांच्या बरोबर जाणारी मंडळी हजर होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तेज होतं आणि आपापल्या परी आपल्या जोखमीची बजावणी प्रत्येकजण करत होता. राजा सदरेवर आलं. राजा म्हणाल, आम्ही यशस्वी होऊ या शंका नाही. दुर्दैवानं तसं घडलं नाही तर आम्ही गेलो म्हणून धीर सोडायचा नाही. सगळ्यांना सांगितलं ते तुम्ही ध्यानी ठेवा. आज या घडीला प्रतापगडापासून सुप्यापर्यंत आमची फौज जंगलराईतून दबा धरून बसली आहे. खाना सगट पुऱ्या फौजेचा निकाल लावा. खानाचा बिमड करून राजगड गाठा. मानकोजी, तुमच्यासारख्या मंडळींनी धीर द्यावा. संभाजी बाळांना गादीवरती बसून आम्ही सुरू केलेलं हे कार्य मात्र तडीला न्या.
साऱ्यांचं डोळे त्या बोलांनी भरून आलं. येसाजी डोळे टिपीत म्हणाला, राज तुम्ही हाय तर राजाला शोभा. येसाजी हा विचार सोडा, आपण सारे राजाशी इमानी. शिवाजी टिकतो की नाही हा प्रश्न नाही, राज्य टिकतं की नाही हा सवाल आहे. राज्य राखलं तर असे दहा शिवाजी येतील. मध्यान्हीचा समय जवळ येत होता. राजांनी पंताजी गोपीनाथांना खानाला आणण्यासाठी रवाना केलं. पंत जात असता राजांनी सांगितलं, पंताजी खान तळाच्या अटी पाळतो का हे पहा. आम्ही भेटल्याखेरीज खानाला नजरेआड करू नका. राजा आपण काळजीच करू नये. खानाला एकटा आणून सामोरे उभा करतो. खान धोकेबाज आहे, विश्वासघात करण्यात पटत आहे. संधी एकदाच येते हे न विसरता जे करायचं ते करावे, एवढीच विनंती आहे. राजा आता भेट होईल ती खानाच्या बरोबर, सांभाळून राहा. राजा पंत काळजी करू नका. राजांनी पंताजींना मिठी मारून निरोप दिला. राजा जीवा महालाला आणि संभाजी कावजीला घेऊन आपला महाली गेलं. जीवा, अरे तुझ्या पुढच्या कामगिरी आधी दुसरी छोटीशी कामगिरी आहे. तुझी कैची आहे ना जी, घेऊन ये. जीवा कैची घेऊन आला. मंचकावर बसत राजांनी सहजपणे सांगितलं, जीवा आमची दाढी उतर, सहजपणे हाती न यावी एवढी बारीक कर. जीवानं राजांची दाढी उतरवली. गालाबरोबर राहिलेल्या दाढीवर हात फिरवीत राजा म्हणाला, हे छान झालं, आता लक्षात घ्या. राजा म्हणाल, संभाजी जेव्हा तुम्ही दोघं शामियान्याच्या आमच्या प्रवेशद्वाराजवळ उभे असणार, तसा काही प्रसंग घडला तर जेव्हा तू सय्यद बंडाकडे लक्ष ठेव, माझ्याकडे मुळीच लक्ष ठेवायचं नाही, समजलं जी? आणि संभाजी तू खानाकडे लक्ष दे, माझ्या मागे मात्र सावली सारखा राहा, मला डोळ्याआड करू नको जी. त्यानंतर राजांनी अन्न नको म्हणू नये म्हणून थोडंसं भोजन केलं. मध्यान्हीचा दिवस आला होता. राजा कपडे करण्याच्या तयारीला लागले. महालात राजांनी सांगितलेले सर्व कपडे काढून ठेवले होते. राजांनी प्रथम जरी बख्तर अंगात घातलं, त्यावर श्वेत अंगरखा चढवला, डोईला बख्तर घालून त्यावर आपला जिरेटोप चढवला, पायात चोळणा घालून कास कसली, कमरेला जरी दुशेला आवळला. उजव्या हाती बिचवा खाऊन राजांनी आपल्या कानातला चौकडा उतरला. भवानी तलवार जीवाच्या हाती देत राजा म्हणाल, प्रसंग पडला तर हाती दे. पलंगावरचं शेवटचं शस्त्र राजांनी उचललं. तीक्ष्ण टोकाने सजलेलं चार नख्यांचं ते वाघनख राजाने डाव्या हातात चढवलं आणि वाघनखाच्या कड्या सुवर्णाच्या होत्या. दोन्ही तेजस्वी हिरं चमकत होतं. मिटलेल्या मुठीवर फक्त अंगठ्या दिसत होत्या. मुठीत वाघनख अंग आवळून बसले होते.
तुताऱ्यांचा आवाज झाला. चौघडा झाला. खान भेटीच्या जागी यायला निघाला होता. राजा महालातून बाहेर पडायला निघालं तोच अचानक मनोहारी आली. काही न बोलता तिने राजांच्या पायांवरती मस्तक ठेविलं. तिच्या मस्तकावर हात फिरवीत राजा म्हणाला, अगं वेडे, असं करू नको, आम्ही येऊ, खचित येऊ. एवढं बोलून राजा जायला निघालं. तोच मनोहारी म्हणाली, महाराज थोडं तसंच थांबावं. राजा तसंच उभं राहिलं. मनोहरीने चांदीचं पंचपात्र सामोरे घेऊन आले. राजांनी पाहिलं त्या पात्रात केसरी पाणी होतं. हे काय, पांढऱ्या शुभ्र कपड्यांनी बाहेर पडू नये म्हणतात ना, केसर पाणी आहे, शिडकावा करून घ्यावा. मग तूच कर ना. मनोहरी आपल्या उजव्या हाताची पाचही बोटे पंचपात्रात बुडवली आणि तिने राजांच्या अंगरख्यावरती बोटांनी केसर पाणी उडवलं. राजा हसला आणि चालू लागलं. राजा वाड्याबाहेर आलं. चौकी पाऱ्यावर राजांच्या आगमनाबरोबर मुजरा करीत होतं. भर उन्हाच्या किरणात राजा केदारेश्वराजवळ जाऊन पोहोचलं. केदारेश्वराला वंदन करून राजा बुरुजावरून पाहत होतं. खान छावणी सोडून नंतर निघाला होता. खान खुशीत होता. साऱ्या छावण्यात खुशी पसरली होती. आनंदानं छावणीची मेजवानी पार पडली होती. काहींचं जेवण अद्याप व्हायचंच होतं. खान शाही पालखीत येऊन बसला. पालखी उचलली गेली. खानाबरोबर तळपते तेगे घेतलेले पंधराशे स्वार चालू लागले. ते पाहताच पंताजी गोपीनाथ पुढे धावला आणि खानाला तो आर्जवाने म्हणाला, खान साहेब, अटीप्रमाणे वागायला हवं. पंधराशे स्वार पाहताच गडाखाली उतरलेला आमचा राजा आपली धास्ती खाऊन माघारी जाईल. भेट होणं अशक्य होईल. खान हसला. शक्य झालं तर त्याला स्वार न्यायचे होते. खान म्हणाला, बिलकुल दुरुस्त. कृष्णाजी भास्कराला स्वार माची खाली ठेवण्याची आज्ञा खानांना केली आणि खानाची पालखी माचीची टेकडी चढू लागली. खान माचीवरती आला. शामियान्यासमोर पालखी ठेवली गेली. खान उतरला. एखादा पर्वत उभा ठाकावा तसा अजस्र काय खान कमरेवर हात ठेवून शामियाना निरखीत होता. शामियानाचे सोन्याचे चंद्राई कळस उन्हात तळपत होते. नाजूक नक्षीदार शिशवी खांबाने शामियानाला आधार दिला होता. रेशमी काढण्याच्या तणावा लावल्या होत्या आणि भारी कापडांचे पडदे लावले होते. खान थक्क होऊन ते ऐश्वर्य पाहत होता. पायाखाली जाड आणि भारी गालिच्यांची बैठक होती. फितीला चौफेर कनातीच्या किनखापी आणि पडद्यांना मोत्यांच्या झालरी होत्या. भरजरी आसमानगिरी केली होती आणि शामियान्यात बैठकीसाठी खास चौथरा उभारण्यात आला होता. हिरव्या कंच मखमलीने तो चौथरा आच्छादित होता. डोळं दिपील असे जरीचं सुबक काम असलेली आभरणे गिडद्या लोडांवरती शोभत होती.
सुवर्ण धूपदाण्यांतून धुपाची वलय उठत होती आणि कस्तुरीचा सुगंध मात्र पसरला होता. मुरादाबादी पिकदानीपासून बुऱ्हाणपुरी नक्षीदार सुवर्णोक्यापर्यंत सर्व इंतजाम त्या शामियान्यात होता. पंताजी गोपीनाथांनी बैठकीवर बसण्याची विनंती केली. खान भानावर येऊन म्हणाला, शिवाजी स्वतःला कोण समजतो? पातशापाशी अशी दौलत नाही. केवढं हे मोती, केवढा हा दिमाग. पंताजी म्हणाल, मी सांगितलं होतं ते हुजुरांना पटलं तर हा माल परका नाही, पातशाहीचा माल पातशाहीकडे जाईल. खान मनापासून हसला. बैठकीवर बसत म्हणाला, तुमच्या राजियास लवकर आणा. पंताजीनं तातडीनं हेजी पाठवला. राजगडावर तयारच होतं. राजांनी मानकोजींकडे पाहिलं. मानकोजी खचलं होतं. राजांना त्याने ते सहा वर्षाचे असताना पाहिलं होतं. पोरासारखं राजांवरती प्रेम केलं होतं. राजांची दृष्टी पडताच म्हाताऱ्याची मान कापू लागली. डोळं भरून आलं. राजांनी मानकोजींचं पाय शिवलं. ते म्हणालं, मानकोजी, तुम्हाला महाराज साहेब मानित, तुम्हीच आशीर्वाद द्या. शिवा म्हणत मानकोजींनी राजांना उठवलं, मिठी मारली. मानकोजी म्हणाला, राजा सोनं लुटून ये. राजांनी मानकोजींना सावरलं. ते म्हणाल, भवानी आम्हास राखेल, आमची चिंता करू नका. काही झालं तरी राज्य मात्र विसरू नका. राजांनी तोफेकडे पाहिलं. इशारतीची तोफ सज्ज होती. राजांनी जीवाकडून वाघनखं घेतली, मस्तकी लावून डाव्या हाती घालून मूठ मिटली. राजा पायऱ्या उतरू लागला आणि गडाच्या प्रथम दरवाजात राजांचा घोडा सजून उभा होता. राजांनी आपल्या जीवा संभाजीच्या घोड्यांना शामियानाजवळ आणून ठेवायला सांगितलं. राजा दोन खास रक्षकासह आणि दहा जोखीमदारांसह पायीच निघाले. शामियानाचे अंतर कमी होत होतं. शामियाना दिसू लागला आणि शामियानाच्या दुसऱ्या बाजूस बाणाच्या टप्प्यावर खानाचं दहा रक्षक मात्र तळपते तेगे घेऊन उभं होतं. खानाच्या मेन्याचे बत्तीस भुई एका बाजूला आदमीनं खडं होतं. राजांचे दहा रक्षक त्याच अंतरावर उभं राहिलं आणि जीवा संभाजीसह राज शामियानात निघालं. कृष्णाजी भास्कर समोर आलं. राजांनी मुजऱ्याचा स्वीकार केला. राजा पडद्याजवळ गेलं. त्यांची नजर आत गेली. राजा तसंच दोन पावलं माघारी गेलं. पंताजी गोपीनाथ लगबगीनं बाहेर आलं. राजांनी विचारलं, पंत, आत खानाच्या शेजारी कोण आहे? बंडा सय्यद आहे. त्याला ठरल्याप्रमाणे बाहेर जायला सांगा. खानही अस्वस्थ झाला होता. गोपीनाथांची विनंती करताच खानाच्या चेहऱ्यावर छद्मी हास्य उमटलं. त्याने सय्यद बंडाला बाहेर उभे राहण्याची आज्ञा केली.
दाराशी जीवा संभाजींना उभे करून राजा कृष्णाची बरोबर आत प्रवेश करते झाले. खानाचं रूप राजाने क्षणात हरलं. मोगलाई पगडीवर पाचूंच्या जडवाचं हिरवं गर्द पिंपळपान चक चमकत होतं. चेहऱ्यावरती हास्य होतं. डोळे राजांच्या वर रोखलं होतं. धुराचा लोट उठावा तसा खान चौथऱ्यावर उभा राहिला. राजांचा बांधा अमल ठेंगणा सडपातळ खानाच्या तुलनेने ते फारच किरकोळ भासत होते. पंताजी गोपीनाथांनी ओळख करून दिली. विजार मता हुजूर अफजल खान महमद शाही. कृष्णाजी भास्करांनी सांगितलं, महाराज शिवाजीराज भोसले. खानाच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. राजांकडे बोट दाखवून विचारता झाला, शिवाजी शिवाजी म्हणतात तो हाच काय? दोन्ही वकिलांनी माना हलवल्या. राजाने निर्भयपणे खानाकडे पाहिलं आणि राजांचा कणखर आवाज उमटला, खान खान म्हणतात तो हाच काय? दोन्ही वकिलांनी आश्चर्यचकित होऊन कळायच्या आत होकारार्थी माना डोलावल्या आणि आजवीनच मागं सरलं. शामियानाच्या खास चौकात फक्त दोघं उरलं. खानाने आपला विशाल बाहू पसरला आणि तो म्हणाला, आओ राजे. राजा धीम्या पावलांनी चौथरा चढून गेलं. जगदंबेचं स्मरण केलं. अफजलचे हात राजांच्या पाठीवर पडलं. शिवाजी राजांनी खानाच्या उजव्या छातीवर मस्तक टेकवलं. खानाचं बळ वाढत होतं. खान हसला. त्यानं राजांचं मस्तक डाव्या बाजूला घेतलं. खान राजांचं मस्तक काखेकडे नेऊ पाहत होता. खानाच्या चेहऱ्यावर विजयाचं हसू उमटलं होतं. तोच ते हास्य विरलं. डोळं विस्फारलं गेलं. तीव्र वेदना मुखावर प्रकटली. खानाच्या वेदनेसह त्याचा संताप उसळला. त्यानं जमदार उपसली. राजांच्या पाठीत खुपसली, पण ती जरी कुडत्यावरून अंगरखा फाडे सरकली. राजांनी त्या क्षणी बिचवा उपसून खानाच्या उजव्या बाजूत भोकासला. सर्व ताकदीने बिचवा आडवा ओढला. खान त्या वाराने मागं कलला आणि खानाच्या पकडीतून सुटका करून घेत राजांनी चौतऱ्याखाली उडी मारली. तो संतापाने बेभान झालेल्या खानाचा दुसरा वार राजांच्या मस्तकावर झाला. जिरोटोप तुटून आतलं जरी बख्तर फुटून त्या वाराने राजांच्या टाळूवर निसटती जखम झाली. सुन्न झालेला राजा स्वतःला सावरीत असतानाच खान ओरडला, दगा दगा. आणि शामिना सर्व लक्ष केंद्रित करून दाराशी उभा असलेला संभाजी कावजी जीवात घुसलं. जीवानी पाहिलं, बधीर झालेलं राजे शामियानात उभं होतं. दुसऱ्या दरवाजाने भंडा सय्यद पट्टा चढून पुढे सरकत होता. क्षणाचाही अवधी न घेता जीवा महालाने बैठक घेतली.
राजा शिवाजीवर लक्ष ठेवून येणाऱ्या सय्यदचं लक्ष पळभरच हाताखाली पोहोचलेल्या जीवाकडे नव्हतं. राजांच्या पासून अगदी नजीक पट्टा आला असता जीवाने तो हात आपल्या तलवारीने कलंक केला आणि सय्यदचा हात पट्ट्यासह तुटला. सय्यदची किंकाळी घुमली आणि आश्चर्यचकित झालेला सय्यद कुठून वार आला हे पाहत असतानाच जीवाने दुसरा वार केला आणि सय्यद बंडा कायमचा कोसळला. संभाजी खानाकडे बघत होता. रक्तबंबाळ झालेला खान दुसऱ्याने पोट बांधून दिसेल त्याचा आधार घेत रक्त सांडी शामियान्याच्या बाहेर जात होता आणि झोकांड्या देत त्यानं पालखी गाठली. भोयांनी ती उचलीपर्यंत संभाजी धावला. कसला विचार न करता त्यानं भोयांचं पाय तोडलं. पालखी पडली आणि संभाजी तलवार खानाच्या छातीत घुसली. खान संपला आणि खानाचं मुंडकं मात्र संभाजी कावजीने तोडलं. तेवढ्या झाडीत लपलेलं सारं वीर एकदम तुटून पडलं. एकच चकमक सुरू झाली. भानावर आलेलं राजा त्वरित शामियान्याच्या बाहेर पडलं. जीवाने भवानी तलवार राजांच्या हाती दिली. राजांनी घोडं गाठलं. राजा स्वार झाली. तोच कृष्णाजी भास्कर तलपत्या तलवारीनिशी धावत आला. तो ओरडला, राज घात केलात. कृष्णाजीने केलेला वार राजाने तलवारीवर झेलला आणि प्रत्येक क्षणाला किंमत होती. राजा ओरडलं, पंत तुम्ही जा. संतापाने बेभान झालेल्या कृष्णाजी भास्कराने दुसरा वार उचलला. राजांचा नाईलाज झाला. त्यांनी बसल्या घोड्यावरून कृष्णाजीवरती वार केला. कृष्णाजी गतप्राण होऊन कोसळला. सगळीकडे चकमक झडत होती. राजांनी पाहिलं, जीवा राजांच्या पाठोपाठ स्वार झाला होता. पण संभाजी कावजीचा कोठं पता नव्हता. तो संभाजी कावजी दिसला. शामियान्याच्या उजव्या बाजूने संभाजी येत होता. उजव्या हातात खानाचं मस्तक होतं. संभाजी स्वार होताच राजांनी टाच मारली. भरधाव वेगानं तिने घोडी गडाकडं उधळली. सारे डोळ्यात प्राण आणून गडावरून पाहत होतं. गडाच्या प्रथम दरवाजापाशी राजा पाय उतार झालं आणि पायऱ्यावरून ते धावत सुटलं. प्रथम दरवाजात येताच त्यांनी खुनेचा कर्णा वाजवायला सांगितला. सारं विस्फारित नेत्रांनी राजांच्याकडे पाहत होतं. पांढरा शुभ्र अंगरखा पाठीवरून फाटून त्याचा दशा वाऱ्यावर उडत होत्या. समोरची बाजू रक्ताने भरली होती. मस्तकावरती केस विस्कळीत झालं होतं. राजा ओरडलं, पाहता काय? इशारीचा कर्णा वाजवा. क्षणात दरवाजा बंद झाला. कर्णा वाजला. राजा तडक पायऱ्या चढत होतं. राजा आत येताच प्रत्येक दरवाजा बंद होता होत होता. राजा वरच्या दरवाजाशी आलं, तोच गडावरून तोफा झाली. सारा आसमंत त्या आवाजाने हादरला. राजा गडावर आलं आणि जावळीतून हर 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 महादेवाची गर्जना उठली आणि राजा सदरेवरच्या दरवाजापाशी आलं. मानकोजी थरथरत समोर आलं. नाना शुभ कल्पनांनी त्यांचं मन पेटलं होतं. रक्ताने माखलेलं राजा त्यांनी गडावरून पाहिलं होतं. राजांना हात देण्यासाठी मानकोजी पुढं झालं. काळजीनं भान हरपून निघालेलं मानकोजी पाहतात राजा त्यांना मिठी मारीत म्हणालं, मानकोजी, आम्हाला काही झालं नाही, आमची फते झाली, खान मारला गेला. राजा तडक केदारेश्वराजवळ आलं. त्यांनी मंदिरात प्रवेश केला. त्याच वेळी देवाजवळ धरणे धरून बसलेली मनोहरी तोफेच्या आवाजाने आनंदाने बाहेर यायला निघाली होती. तिचं लक्ष राजांच्याकडे गेलं. रक्ताने माखलेलं बोडकं डोकं पाहता तिला धक्का बसला. दोन्ही हातात तोंड झाकून ती फिरली. उभ्या जागी तिला मात्र हुंदका फुटला. त्याच वेळी राजांच्या हाताचा स्पर्श तिच्या खांद्याला झाला. कान्यावरती शब्द आले, म्हणून हे रक्त आमचं नाही, शत्रूंचं आहे, आम्ही सुरक्षित आहोत. त्या शब्दाने अचानक आनंदलेली मनोहरी वळली. डोळ्यात पाणी होतं, चेहऱ्यावर आनंद होता आणि ओठावरती हसू उमटत होतं. राजा म्हणाल, एकाच वेळी डोळ्यात पाणी आणि ओठावरती हसू असं रूप चुकूनही पाहायला सापडायचं नाही. केदारेश्वराला वंदन करून राजा तटावरती आला आणि प्रतापगडाच्या तोफेबरोबर साऱ्या गडांच्या तोफा टाकल्या जात होत्या. राजांच्या राजाची इशारत पसरत होती. राजा बेफान होऊन गडावरून कोयना खोरं पाहत होतं. ते पाहत असताना मागं उभं राहिलेलं मानकोजी म्हणालं, राजा आता चिंता कसली, मस्तकावर जखम झाली, त्यावर उपचार झाले ना, आपण इथं उभे राहिलात तर मासाहेबांचा दोष या पिकल्या पानावर पडेल. आता आपण सत्वर महाली जाऊन पोशाख बदलून घ्यावा. राजांनी मानकोजीकडे पाहिलं आणि काही न बोलता ते वाड्यांकडे चालू लागले. मानकोजी उभ्या जागेवरून खानाचा तळ पाहत होतं. खानाचा तळ पुरा गाफील होता. खान भेटीसाठी रवाना झाला तरी खानाची छावणी जेवली नव्हती. सकाळपासून थंडावलेली छावणी नुकती कुठे तापत होती. हत्ती ठाण्यावर झुलत होते. उंटमाळ उग्रवासाने दरवळत होती. खानाचं सरदार दोन प्रहरची विश्रांती घेण्याच्या विचारात होते. तोच गडावरून तोप झाली. भेटीच्या सन्मानार्थ तोप झाली असं समजून छावणी निर्धास्त होती.
निश्वास पार पडले तो छावणी होती. नवी सृष्टी निर्माण झाली आणि आजूबाजूच्या रानावनातून हर हर महादेवाची गर्जना उठली. थोड्या वेळापूर्वी पक्ष्यांच्या आवाजाने किलबिलणारी हिरव्या गार वनश्रीने नटलेली सृष्टी काळालाही न जुमानणाऱ्या शूर शिपायांनी गजबजून उठली. जिकडं पाहू तिकडून शिवाजीराजांचं लोक उतरत होतं. सर्रास कापाकापी सुरू झाली. बाजी सर्जेरावांनी तर पराक्रमाची शर्त केली. माची खाली थांबलेले हत्यारबंद दीड हजार सैनिक केव्हाच कापलं गेलं होतं. जेधे बांधल्याने पार घाटाचं लष्कर मोडलं. मोरोपंतांनी त्यांना साथ दिली. सर्व रानभर एकच गोंधळ माजला. महाराजांच्या सेनेने आणि गाववाल्यांनी लोकांनी एक होऊन एकच किलकारी करून दिली. साऱ्या वाटा झाडे तोडून अडवल्या गेल्या होत्या आणि शिवाजीराजांचं लोक अखंड उतरत होते. कोणी हत्यार घ्यावं, कोणी घोडं धरावं, कोणी भारी माल कब्जात घ्यावा अशी सुरुवात झाली. हत्यार धरी त्याला जीवे मारलं जात होतं. अफजल खानाचा फर्जंद फाजल खान लष्करात होता. मोठ्या मुश्किलीनं पळून गेला म्हणून वाचला. अफजलचं दोन पुत्र मात्र कैद झालं. काही प्रहरापूर्वी ऐश्वर्यात तळपणारी छावणी आता प्रेतांच्या खचात आणि जखमींच्या आक्रोशात विखुरली गेली. भालाभर सूर्य असता खानाची पाराची छावणी पुरी गारद झाली आणि विजयाची वार्ता देण्यासाठी स्वार गडाकडे दौडला. राजा कपडे बदलून सदरेवरच्या बुरुजावरती उभं होता. गडाच्या दरवाजाशी स्वार येत होता आणि खालच्या टप्प्यावर स्वार असताच अधीर झालेलं राजा ओरडला, अरे सांग काय झालं? आनंदाने स्वार मुद्रा करून ओरडला, आपली फते झाली महाराज. राजा आनंदाने माघारी वळला. गडावर आनंद मावत नव्हता. त्याचवेळी वाई, सुप, शिरवळ, सासवड या सर्व ठिकाणी खानाच्या सेनावर मराठी सेना तुटून पडली होती. राजा सदरेवर आलं. खानाचं मस्तक सारं पाहत होतं. राजा संभाजी कावजीला म्हणाला, संभाजी, अरे आम्ही तुला आधी सांगितलं होतं की बळापेक्षा बुद्धी वापर. मी सांगन तेवढेच कर. या जीवानं बघ सांगितलं तेवढं काम कसं चोख पार पडलं. खानाच्या वारानं आमच्या मस्तकावर जखम झाली होती. आम्ही थोडं बेसावध होतो, पण जीवानं आमच्याकडे मुळीच लक्ष दिलं नाही. त्यानं लक्ष ठेवलं सय्यद बंडावर. जीवानं थोडी जरी कुचराई केली असती तरी आज आम्ही विजय मिळूनही इथं दिसलं नसतं. तू मात्र आमची पाठ सोडून खानामागे धावलास. आज्ञा नसता उत्साहाच्या भरात खानाचं मस्तक घेऊन आलास. संभाजी, अशा प्रसंगी क्षणाला फार महत्त्व असतं. अरे खान कुठं पळत होता? सदरेवर आलेल्या गोपीनाथांच्याकडे लक्ष जाताच राजांच्या चेहऱ्यावर हास्य विसरलं विलसलं. पंतांनी राजांना मिठी मारली. राजा प्रजेचे अंतर सरल्याचा तो क्षण होता. दोघे मुत्सद्दी एकमेकांच्या मिठीत असून काही बोलत नव्हतं. राजा म्हणाल, पंत तुम्ही दिसला नाहीत, आमचं मन चिंताग्रस्त झालं. राजा तुम्ही निघालात पण पाऊल उचले ना. तुम्ही जाताच येसाजींनी जीवाच्या बाजीनं वाटा रोखल्या. कळसूत्री बावल्यांसारखं आमचं वीर चारही बाजूंनी प्रकटलं. एकच कापाकापी सुरू झाली. वर आलेला एकही माणूस खाली उतरत नव्हता. हे सारं पाहत होतो तोच तोप झाली. त्या क्षणी माची हातात आली होती. येसाजीसह आम्ही खाली उतरलो. राजा गडाखाली कैदी आणले आहेत, आपण चलावं. राजा सर्वांच्या सह गड उतरले. अफजल खानाचे दोन्ही पुत्र भयभीत झालं होतं. खानाच्या अटक झालेल्या सरदारांनी जीवाची आशा सोडली होती. येसाजींची पाठ थोपटीत राजा म्हणाल, येसाजी युद्ध संपलं, वैर संपलं, अटक झालेल्या सर्वांना मानानं पाठवा, चला. मशाली पेटवल्या गेल्या. माचीपर्यंत राजा गेलं. जखमींना पाहिलं. लढाईत कामी आलेल्या वीर शिलेखाली झाकून ठेवले होते. राजांचे पाय तिथे अडखळले. दीर्घ निश्वास सोडून राजा गडावर परत आलं. गडावर खानाचा मुर्दा आणला होता. तो पाहताच राजा म्हणाल, ज्या म्लेच्छानं आमच्या कुलदैवतास उपद्रव केला त्या या म्लेच्छाचं मस्तक मासाहेबांना पाहण्यासाठी पाठवा आणि राजगडाच्या ऐवजी त्या मस्तकाला जागा द्या. जिथं खान पडला, बंडासहित पडला, त्या जागी या विजापूरच्या सेनापतीचं यथोचित दफन करा. झोप केव्हाच उडून गेली होती. पारावरचे मावळे विजय संपादन करून राजांचं कौतुक ऐकायला गडावर येत होते. नेहमी सूर्यास्ताबरोबर बंद होणारे दरवाजे सताड मोकळे होते. यात्रेच्या दिवशी दिसणाऱ्या भक्तांच्या वर्दळीप्रमाणे गड गजबजून गेला होता आणि डोक्यावर सप्तमीचे पिठूर चांदणं फाकलं होतं. पार तळापासून गडापर्यंत मसाल्याची रांग लागली होती. साऱ्या जावळी खोऱ्यात दीपोत्सव केल्याचा भास होता आणि मध्यरात्रीच्या आधीच वाई फते झाल्याची बातमी गडावर आली. जिजाऊसाहेबांना दाखवण्यासाठी खानाचं मस्तक घेऊन जीवामाला राजगडाच्या वाटेला मात्र लागला होता. अशा प्रकारे हे अफजलखान प्रकरण त्या काळी भारत देशातला सर्वोच्च आणि सर्वोत्तम पराक्रम मात्र आपल्या राजा शिवछत्रपतींनी केला आणि ही बातमी संपूर्ण देशभर त्यावेळी पसरली. तेव्हा राजाचा दरारा संपूर्ण भारत खंडाने ऐकला. जय भवानी, जय शिवराय.